मालक यज्ञेश नानासाहेब तरस, किवळे हवेली आणि विठ्ठल ग्रुप यांच्यावरून सुंदर गाडी आणि प्रशांतने प्रशांतला 500च बक्षीस आहे. समालोचन करताना 500च बक्षीस आहे. धन्यवाद. गाडी क्रमांक 3 सुटला. 3 मध्ये लढत चालू आहे.
3 मध्ये या ठिकाणी दोघात लढत चालू आहे. पलीकडे अटकेकर.
कसं आहे, अजून दुधाचं दात पडलं नाही त्याच. मैदान दुसऱ्याच.
अगं तू गव्हाचं पण नको देऊस काय.
गाडी क्रमांक 3 चा निकाल. गाडी क्रमांक 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी रणवीर उदयसिंह पाटील आटके, मनोज पाटील वारुंजी या गाडीचा 1 नंबरला विजय. बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. दुसऱ्याचं मैदान आहे, परंतु या ठिकाणी अटकेकरांनी मनाशी निर्धार बाळगला आणि या ठिकाणी आदत पळवला आणि आदत या ठिकाणी सीमेला पात्र झाला.